सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
अखिल भारतीय सरपंच परिषद तासगाव तालुका यांच्या वतीने आज माननीय सरपंच संतोष देशमुख, मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड यांची निर्घृण हत्या झाली. लोकशाही पहिल्यांदाच अशा पद्धतीनं सरपंचाचा मर्डर होतो. अख्खा महाराष्ट्र हादरलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी समजतो, पण या ठिकाणी आज कायदा पायदळी तोडला जातोय. प्रामाणिक काम करणाऱ्या संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर अनेक संघटना, अनेक पक्ष एकत्रित येऊन आवाज उठवला, पण अद्यापही काही आरोपी याच्यापासून बाजूला आहेत. म्हणून आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना या संतोष देशमुख साहेबांच्या सरपंचांच्या मारेकऱ्यांना शोधून काढून त्यांना कठोरात कठोर शासन व्हावं अशा पद्धतीचं आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर यापुढच्या काळामध्ये सरपंचांना संरक्षण मिळावं, कारण अनेक महिला सरपंच आमची काम करतायत. गावगाड्यात काम करणाऱ्या सरपंचांना एक नवा कायदा करून शासनानं या ठिकाणी अशा होणाऱ्या घटनेपासून संरक्षण मिळवण्यासाठी एखादा कायदा करावा, अशा पद्धतीने निवेदन आज या ठिकाणी आम्ही यात उल्लेख केलेला आहे. धन्यवाद.